तो व्यक्ती जो आहे वाघमारे, ते पिंपळस येथील होते, म्हणजे राहता तालुक्यातील होते. मात्र आपण तहसीलदारांची भेट घेतली, असं समजतंय की तहसीलदार त्या ठिकाणी अजून भेटीला पण गेलेले नाही.
भेटीला जावं त्याला माहीतच नाही आहे आमच्या तालुक्यातले किती लोक मरण पावले, एवढी उदासीनता. नाही, अशा पद्धतीचं प्रशासन आहे. अजून आठवा वेतन आयोग येणार, यांच्या सुधारणा काही आहे का? मूल्यांकन कामानुसार पगार झाला पाहिजे. खरं तर अशी अवस्था आहे. त्यांना आम्ही विचारलं तहसीलदाराला, ते म्हणताय ते आमच्या तालुक्यातले कोणीच नाही, ते बाहेरगावचे आहे, असं सांगतं सरळ.
त्यांच्या रेकॉर्डलाच नाही सर ते.
नाही रेकॉर्डवर हां नाही, रेकॉर्डवर घ्यायची गरज नाही.
घेतलेलं नाही त्यांनी. रेकॉर्डला घेतलेलं नाही त्यांनी.
ते तालुक्याचे दंडाधिकारी आहे, ते प्रमुख आहे तहसीलचे, त्याचं काम आहे का हे सगळे मृतक आहे, हे कुठले आहे, काय आहे, आपल्या तालुक्यातले असेल तर नाही तुझं जाणं होत तर नायब तहसीलदाराला पाठव, नाही तर तिकडे तलाठ्याला पाठव, पण माहिती तर घे ना. तुम्ही सांगा, एखादा माजी आमदारही मरण पावला तर किमान आपण सलामी ठोकायला जातो का नाही जात? गरीब मरण पावला तर नोंद तर ना बाबा, तहसीलदाराला माहीतच नाही. हे अशी अशी वाईट अवस्था आहे.
कुठेतरी व्यवस्थेच्या या सगळ्या अनास्थेमुळेच या चार लोकांचा बळी गेलाय.
काय झालेलं आहे का जाती धर्माच्या या भानगडीमध्ये, एकतर या सगळ्या भानगडीत आम्हाला राज्यकर्त्याला माहीत आहे का हे हे मरते तर मरू दे, हे झेंडा घेऊन मेले असते तर मग बातच आतापर्यंत एक दोन तालुके बंद झाले असते, मुर्दे पडले असते. पण यांच्या बेजबाबदारीनं मेलं त्याला मरण कुठं आहे? झेंडा पाहिजे होता त्यांच्या हाती, एक तर हिरवा पाहिजे होता भगवान, तर निळा, भडकलं असतं सगळं. एक तर पैसा घेऊन मरा, नाही तर झेंडा घेऊन मरा, तेव्हा महत्व आहे इथं. इथले आमदार असन, खासदार असन, तू पालकमंत्री असल, त्यांचं काही कर्तव्य नाही आहे. चार ठिकाणी एका रात्री 2 दिवसात त्याचं मरण येतं, ही लहान गोष्ट नाही आहे. एवढं सोपं काम नाही. ते प्रशासनाच्या अखत्यारीत असताना उलट आम्ही सहारा घेतोय. जर एखादा काही झालं वाईट तर आपण प्रशासनाकडे जातो आणि प्रशासनातच माणसं मरत असेल तर पाहिजे कशाला हे कार्यालय आणि बिल्डिंगा, कशाला कशाला हवं यांचं हा थाटमाट? ते तर मताचे भिकारी आहे. दर 5 वर्षानं जिल्हा परिषदेच्या निवडून आली का भीक मागतंय, काय म्हणतात तिकडे विधानसभा असली का भीक मागतंय. खरे तर ते आहे. आता कोण म्हणणार म्हणजे विखे. <laughs>